अशी कुस्ती आखाड्यावरती लागताना चालू कुस्तीवरती वरती सोन्या उचाळे, वैभव निकम, वैभव निकम आपल्याला पहिला पुकार आहे. सोन्या उचाळे, वैभव निकम आपल्याला पहिला पुकार आहे. एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालाय समोर.
हे पहा, माईकच्या जवळ जे उभे आहेत
प्रतीक गवारे आणि शरद नरे.
त्यांनी खाली बसून घ्यायचंय. माईकचा आवाज थोडा कट होतोय.
शिवजन्मभूमी.
स्पीकर व्यवस्थेच्या समोर जे लोक उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे.
सोन्या उचाळे आखाड्यावरती आलेला छत्रपती कुसुमपूर पारनेर. वैभव निकम आलाय काय? वैभव निकम दुसरा पुकार. एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे समोर. डोक्याला डोकं लागलेलं आहे तिथं आणि डोक्यातल्या विचारणं कुस्ती सुरू आहे. लढणारा पैलवान हनुमंतपुरी अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती येतोय. हलगेवाडी जरा आखाड्यावरती यावं.
अविनाश अण्णा करडे, स्वागत.
पैलवान हनुमंतपुरी आखाड्यावरती अभिवादन करण्यासाठी हलगेवाडी जरा मैदान जवळ आली नाहीत. हलगेवाडी हा नंबर दोन ला एक चाक उचलण्याचा प्रयत्न आहे समोर. गवारे पैलवान आक्रमक होतोय तिथं. शरद नरे आणि प्रतीक गवारे अशी एक चांगली लढत सुरू आहे. आडव्या हाताची पकड घेतोय गवारे पैलवान.
ओ पंच.
जबरदस्त कुस्ती. दोन जबरदस्त लढती सुरू आहे. पटा लागण्याचा प्रयत्न इथं गवारे पैलवानचा. हो, आणि पैलवान हनुमंतपुरी आखाड्यावरती अभिवादन करतो महाराष्ट्र चॅम्पियन. मैदानी कुस्तीवर एक बेताब बादशाह म्हणून या पैलवानची ओळख आहे. बापरे बाप, तिकडे झोळे समोरून झोळी मारली आहे. जुनियर पोलिसांना कुस्ती. पंचाचा निर्णय आणि प्रत्येक गवारे पैलवान.